अनुसूचित जाती आणि जमातींसाठी तक्रार निवारण जनसुनावणी परिषद. अनुसूचित जाती जमाती आयोगाचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट धर्मपाल मेश्राम यांची माहिती. अनुसूचित जाती जमाती आयोगाच्या वतीनं 22 जुलै 2025 ते 22 जुलै 2026 या संपूर्ण वर्षभराच्या कालावधीत अनुसूचित जाती आणि जमातीच्या तक्रारकर्त्यांसाठी तक्रार निवारण जनसुनावणी परिषद आयोजित करण्यात येणार आहे. हा उपक्रम संपूर्ण वर्षभर आयोजित करण्यात येणार असल्याची माहिती अनुसूचित जाती जमाती आयोगाचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट धर्मपाल मेश्राम यांनी पत्रकार परिषदेत दिली. रवी भवन इथं पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी ते बोलत होते. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाचे प्रादेशिक उपायुक्त प्रसाद कुलकर्णी, सहाय्यक आयुक्त सुकेशिनी तेलगुटे आदी यावेळी उपस्थित होते. जनसुनावणी संदर्भात नागपूर जिल्ह्यातील वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक घेतली. यात विविध योजना व उपक्रम, ॲट्रॉसिटी कायद्याच्या अंमलबजावणीचा आढावा घेण्यात आला. गेल्या वर्षभरातील अनुसूचित जाती व जमातीच्या नागरिकांच्या आलेल्या तक्रारींचं निवारण जनसुनावणी परिषदेच्या माध्यमातून व्हावं असा प्रयत्न आहे. अनुसूचित जाती व जमातींच्या नागरिकांसाठी 22 जुलै जनसुनावणी परिषदेचं आयोजन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कन्व्हेन्शन सेंटर इथं करण्यात आलं, असं ते यावेळी म्हणाले. जनसुनावणी परिषदेच्या माध्यमातून अनुसूचित जाती जमातींच्या नागरिकांना न्याय देण्यासाठी पुढे सरसवण्याचा प्रयत्न आहे. अनुसूचित जाती जमातीच्या विकासासाठी आयोग कटिबद्ध आहे. या विकास प्रक्रियेत नागरिकांचं योगदान आवश्यक असल्याचं ॲडव्होकेट मेश्राम यावेळी म्हणाले. कॅमेरामॅन सचिनसह सनी भोंगाडे, Shankhnaad news, Nagpur.
हा अभिनव उपक्रम राबवताना अनुसूचित जातीच्या जमातीच्या नागरिकांना, तक्रारकर्त्यांना न्याय देण्याच्या संबंधाने आम्ही दोन पावलं किती पुढे टाकू शकू या संदर्भातच आमचा प्रयत्न आहे. आणि त्या दिवशी समाज कल्याण सामाजिक न्याय विभागाच्या वतीनं देखील जे काही ॲट्रॉसिटीजमध्ये मरण पावलेले पात्र वारसदार आहेत त्यांना देखील पेन्शन देण्याचा आम्ही त्याच दिवशी आमचा प्रयत्न आहे, आम्ही ते देखील करतो आहे. एक विशेष बाब मला आजच्या निमित्तानं आपल्याला सांगायची आहे की ॲट्रॉसिटीच्या ज्या काही तक्रारी झालेल्या आहेत त्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आत्तापर्यंत 841 प्रकरणं प्रलंबित आहेत आणि 841 लोकांना हत्येच्या प्रकरणामध्ये आम्ही अजूनही त्यांच्या पात्र वारसदारांना नोकऱ्या देऊ शकलेलो नाही. या संदर्भाने देखील सेक्रेटरी GAD म्हणजे सचिव सामान्य प्रशासन विभाग, सचिव समाज कल्याण विभाग महाराष्ट्र शासन, आयुक्त समाज कल्याण महाराष्ट्र शासन आणि सगळे सातही प्रादेशिक उपायुक्त अशा पद्धतीची एक संयुक्त बैठक मी मुंबईच्या अनुसूचित जाती जमाती आयोगाच्या कार्यालयामध्ये 25 तारखेला दुपारी 2 वाजता आयोजित केलेली आहे.
खरं तर महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आणि जे माझ्या दृष्टीनं अनुसूचित जाती जमातीच्या नागरिकांच्या संदर्भात आग्रही आहेत, त्यांची भूमिका संवेदनेची आहे. त्यांच्या भूमिकेला पाठबळ देण्यासाठी देखील आम्ही अशा पद्धतीचं आमचं योगदान म्हणून आम्ही अशा पद्धतीचा प्रयत्न करतो आहोत. आमच्या या प्रयत्नाला नागरिकांनी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद द्यावा अशी विनंती आपल्या माध्यमातून मी उत्तर नागपूरच्या सगळ्या अनुसूचित जाती जमातीच्या तक्रारकर्त्या नागरिकांना आपल्या माध्यमातून मी आज आवाहन करत आहे. धन्यवाद.